नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे hartalika. हरतालिकेच्या तिथीला विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठी हा उपवास करत असतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील तृतीया तिथीला hartalika व्रत केले जाते. तर या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी व्रतासोबत आणि या पूजेसोबत वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी असे उपाय सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकशे आठ तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय केल्याने साक्षात महादेव आणि माता पार्वती प्रसन्न होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घराची असे प्रगती होईल आणि दारिद्र्य गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल, लक्ष्मी नांदेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन जर असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ जर वाटला तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. तर बघा, उद्या hartalika आहे, तर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला हा एकशे एकशे आठ तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या शुक्रवारी आपल्याला hartalika व्रताच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुमच्या घरातील घरातच करायचा आहे, कुठेही मंदिरामध्ये जाण्याची गरज नाही. फक्त हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असायला हवं किंवा या उपाय या दिवशी आपण वाळूचा महादेव बनवत असतो, तर या तिथीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जिथं वाळू तुम्ही वाळूची पिंड बनवलेली आहे तिथे तुम्ही हा उपाय करू शकता किंवा गव्हाचं कणिक मळून त्याचासुद्धा महादेव हा बनवू शकता. किंवा तुम्ही बघा तुळशीमध्ये जी मा जी माती असते तर ती माती काढूनसुद्धा तुम्ही मातीचा महादेव तुम्ही बनवू शकता. तर आपल्याला अशा प्रकारे कोणतेही महादेव बनवून तुम्हाला पूजा करायची आहे. या दिवशी जर वाळू भेटली नाही तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा महादेव आहे तर ते बनवू शकता. उपाय करण्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे. स्वच्छ स्नान करून कपडे आपल्याला परिधान करायचे आहे, आंघोळ करायची आहे, देवघरात देवाची पूजा अर्चना आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर हरतालिकेची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हरतालिकेची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. सकाळी तुम्हाला ही पूजा करायची आहे. अगदी बाराच्या आतमध्ये आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे, उशीर करायचा नाहीये. तर आपल्याला ही पूजा सकाळी बाराच्या आत करायची आहे. आपल्याला कुठलेही फळ किंवा इतर उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला उपवास करायचा आहे. सर्वप्रथम पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण उपवासाचे पदार्थ आहे तर ते आपल्याला या दिवशी खायचे आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी छोटी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असतात. तर सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु कधीही कधी आपल्याला कितीही आपण प्रयत्न केले तरी आपली मेहनत केली, कष्ट केली तरी इच्छा ही पूर्ण होत नाही, मेहनतीचे यश आपल्याला मिळत नाही, आपली इच्छा ही शेवटी अपूर्णच राहते. अशा विशेष तिथी असतात तर त्या तिथीला आपण काही उपाय जर केले तर मेहनतीसोबत काही उपाय करणं देखील आपल्याला फायदेशीर ठरतं. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला या उपायासाठी कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर अशा वेळी जर आपण काही उपाय केले तर आपल्याला त्याचे फळ प्राप्त होते. असं तुमची इच्छा आहे तर ती नोकरी, धन प्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणती इच्छा असेल, मानसिक कुठली चांगली इच्छा असेल पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घराची वर्षभर भरभराट होऊन घराचे दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला केल्याने बघा घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होते, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, राहायला सुरुवात होते. कारण hartalika व्रत वर्षभरातून एकदाच येत असते आणि हे व्रत सर्वात कठीणातील कठीण व्रत मानलं जातं आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते आपल्याला फळ देणारे ठरत असतात. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ तांदूळ लागणार आहे. फक्त हे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि हे तांदूळ चांगले घ्यायचे आहे. अखंड कुठे तुटलेले फुटलेले असे कोणताही तांदूळ न घेता आपल्याला चांगले एकशे आठ अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि तिथून तिथेच बसून तुम्हाला हा उपाय देखील करायचा आहे. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर एकशे आठ तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर हाताची मुठी तुम्हाला बंद करायची आहे आणि मूठ बंद करून तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. मनोमन तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर हे एकशे आठ तांदूळ आहे तर ते तांदळामधला एक एक दाणा आपल्याला घेऊन तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय असं म्हणत एक तांदूळ अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला महादेवावरती अर्पण करायचं आहे. आता हे तांदूळ अर्पण करताना तांदूळ तुम्हाला डाव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि तुम्हाला उजव्या हाताने एक एक तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आणि हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला हे तांदूळ तिथून तुम्हाला पुन्हा काढून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ जेव्हा तुमच्या घरामध्ये तुमची भात बनवणार आहेत किंवा तुम्ही जेव्हा खीर बनवणार आहात तेव्हा किंवा तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला हे तांदूळ टाकून द्यायचे आहे. असे हे तांदूळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा विसर्जन करायचे नाही, तर अशा आपल्याला हा उपाय करायचा आहे. बेलाच्या पानावरती हे तांदूळ आहे जे आहे तर ते अर्पण करून दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्ही तिथून उचलून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही हे एकशे आठ तांदूळ महादेवांवरती अर्पण करताल त्यावेळी तुमच्याकडून एकशे आठ वेळा महादेवांचा मंत्राचा जपसुद्धा होतो. शेवटी तांदूळ अर्पण केल्यानंतर पुन्हा दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवांना इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला hartalika व्रताच्या दिवशी उद्या करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे, तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. या दिवशी जरी तुम्ही घरी पूजा केली असेल तरीही तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आवर्जून जायचं आहे, कारण महा मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणात असते आणि तेथे जाऊन आपण काही उपाय केल्या तर ते खूप प्रभावी ठरतात. तर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर तो हा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, घरी करता येणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपाऱ्या घेताना कुठेही किडलेली किंवा खराब झालेली काळ्या पडलेल्या सुपाऱ्या घेऊ नका. दोन सुपाऱ्या घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि जाताना एक तांब्या भरून जल नक्की घेऊन जायचं आहे. एक लोटा जल हे महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथे तुम्हाला सुपाऱ्या आहेत तर त्या सुपाऱ्यासुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. आणि जेव्हा तुम्ही या सुपाऱ्या अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला सुद्धा जोडून मनोकामना इच्छित पूर्ण होण्यासाठी प्रा हात जोडून प्रार्थना करायची आहे. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे. ज्यांची आपण कोणतेही उपाय आणि फळ आपल्याला त्याचं मिळतं तर आपल्याला यशप्राप्तीसाठी कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकतात. असे की व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीत प्र प्रगती होत नसेल किंवा प्रमोशन होण्याबद्दल असेल, कुठलीही कौटुंबिक प्रगती असेल, कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर असे हे दोन उपाय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. जरी तुम्ही व्रत केलं नाही तरी चालेल, पण तुम्ही हे उपाय करू शकतात. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.